नमस्कार सर्वांना, कशा आहात तुम्ही? आहेत ना सर्व ठीक? तर मी जयश्री आपल्या सगळ्यांचं स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एक छानशा नवीन व्लॉगमध्ये. तर आजचा व्लॉग आहे ना, मी नाही बनत बनवत आज. आजचा व्लॉग तुमचे जावई बापू बनवणार, ठीक आहे. तर आज मला प्रॉमिस केलेलं आहे, कशामुळं केलेलं आहे मी शेवटला सांगते. आणि ती पण चालत्या गाडीवरनं सोनू पिलूसोबत शेवटपर्यंत शूट केलेला आहे, तुम्ही बघा आणि व्हिडिओ कसा आहे नक्की सांगा. त्यांचा व्हिडिओ खूप क्लिअर असतो, हालत नाही मोबाईल, पण मी सांगण्यापेक्षा ना तुम्ही बघा. आणि कसल्या माणसाला दिल्लीमधली माणसा कसली माणसं भेटून आले, सोनू पिलू सगळे तिघं पण गेले होते, गायू आणि मी घरी राहिलो होतो. आणि कशाला गेले होतो हे व्हिडिओ बघा आणि त्याच्यानंतर समजेल तुम्हाला. कारण का नाही, एक विचित्र लोकांना पण भेटून आले, तुम्हाला पण आनंद भेटेल. आणि त्यांचा असा मोबाईलमध्ये शूट केलेला आहे ना, म्हणजे इथून गाडीवरनच त्यांनी शूट केलंय, पूर्ण तुम्हाला सगळा इलाका बघायला भेटेल. आणि
अरे क्या पप्पा,
रुको रुको रुको,
देखो हम योगा सीखने आए हैं.
देखो, रुको रुको, मैं वॉकिंग करके आती हूँ, मैं वॉकिंग करके आती हूँ. चलो वॉकिंग करते हैं.
देखो ये अंकल अभी वो कर रहे हैं, योगा सिखा रहे हैं हमको. हम यहाँ घूमने आए हैं.
ये नकली नहीं, असली असली.
हाँ.
<laughs>
<laughs>
और और और
देखो हम यहाँ बैठे हुए हैं, बहुत शाम का समय है, दोपहर दोपहर को हम आए हैं इधर पे घूमने के लिए, तो बहुत मज़ा आ रहा है इधर पे. ये पीछे देखो मेट्रो भी है, मेट्रो लाइन, तो हम यहाँ से कहीं भी घूमने जा सकते हैं.
देख सकते हैं मैं यहाँ पे प्रार्थना कर रही हूँ.
हम यहाँ पे ना कुछ सामान लेने आए थे, पर वो दुकान बंद दिखी, इसलिए हम यहाँ पे बैठे हुए हैं थोड़ी देर के लिए. ये भी हमें योगा सिखा रहे हैं करने.
यहाँ पे बहुत अच्छी हवा चल रही है. मेहनत की, आज मैं बॉक्सिंग करूंगी. चलो देखो हैंडशेक कर लेते हैं. चलो चलो. <laughs>
गाल पे गाल पे गाल पे.
अरे मेरी शूटिंग चल रही है.
<laughs>
<laughs> चलो अब हम दूसरी जगह पे चलते हैं.
अब हम शूटिंग रेंज में चलेंगे.
आ जाओ, बहुत सारी जगह पे चलते हैं. चलो चलो डांस करते हैं. ओह भाई हिल रहा है. ए बंदूक दो ना हमें भी.
टूट जाएगा ना.
नहीं टूटेगी.
नहीं टूटेगा ना. ये ये शायद एरोप्लेन में काम करती हुई ये दादू कहाँ गया? देखो, हेलो हेलो हेलो, देखो इसने चाबी पकड़ी है, सॉरी चाबी पकड़ी है. हाँ हेलो हेलो. <laughs> तो आजा आजा, हेलो करते हैं अंकल को. अंकल हेलो, अपना दुपट्टा तो दो अंकल. हेलो हेलो अंकल, देखो अंकल को. और वहाँ देखो, वहाँ पे चल के हम पीछे चलते हैं. यहाँ चढ़ूंगा मैं, स्विचेस लगे हैं इस पे, देखो शायद इसमें लाइट जलती है रात में, क्योंकि इस पे बहुत सारे स्विच है. हाँ हाँ हाँ, कितना अच्छा है मौसम. तो अब हम कहाँ चले? हाँ यहाँ खाली जगह चलते हैं. हेलो,
हेलो सबको, हम आ गए। तो देखो यहाँ से जाने का रास्ता है, कहाँ दिखा रही है।
शॉप है.
हाँ एक जगह है जहाँ पे कोई नहीं जाता।
अरे ओ पापा कैसे चोरी कर रहे हैं?
क्या पप्पा शॉर्टकट लेते ना यहाँ से,
वैसे मैंने ऐसे बोला था वो.
चलना।
अरे मैंने तो ऐसे ही कहा था कि शॉर्टकट लेते हैं, आप तो सच में शॉर्टकट है.
हेलो,
हेलो.
हम अभी कहीं और जा रहे हैं, शॉपिंग जा रहे हैं, तो आप सभी भी हमारे साथ साथ चलो। हम बहुत इंजॉय कर रहे हैं अपने साथ। आप सभी भी हमारे साथ इस एंटरटेनमेंट को एंजॉय करो।
हाँ, हेलो. हम साइकिलिंग कर रहे हैं, बहुत अच्छा लग रहा है. आप भी बताना.
ये हमारा शॉपिंग मॉल तो आप सबने देखा था, तो चलिए कहीं और जगह पे चलते हैं एंजॉय करने।
शॉपिंग कॉम्प्लेक्स जा रहे हैं ना हम?
हम्म.
चलो.
वहाँ से दूध भी ले लेंगे।
अरे हमारे यहाँ से ढलान है. कल आप
<laughs> पापा देखो पूरे रास्ते हमारा वीडियो बना रहे हैं। ये देखो यहाँ से ढलान आती है, बहुत स्पीड में साइकिल चलेगी।
चलो.
<laughs>
अरे पीछे पीछे आ गए बचाओ.
दादू पीछे तेज भाग रहा है, हमको लगता है हम सभी।
और पप्पा कैसे आगे जाने के रास्ते भागो.
हमें बहुत अच्छा लग रहा है, बहुत एंजॉय कर रहे हैं हम सब। तो आप सभी भी एंजॉय करो हमको देखते हुए। तो ये देखो आगे हमें थोड़ा सा लेफ्ट राइट होना है और हम वहाँ पे पहुँच जाएंगे। वहाँ पे चलकर आप सभी को दिखाएंगे कि हम कहाँ जा रहे हैं।
हाँ.
चलो हम चलते हैं अपने रास्ते पे, अपना मंजिल जारी रखते हैं और चलते हैं। साइकिल पे बहुत अच्छा लगता है, हवा भी बहुत अच्छी आ रही है, ठंडी और गर्मी तो दोनों का मौसम अच्छा है। और देखो एरोप्लेन भी जा गया देखो, बहुत अच्छा चल रहा है, मौसम अच्छा चल रहा है।
यहाँ पे थोड़ा सा मेन मेन है तो तीन रास्ते एक साथ एक जगह पे मिलते हैं तो बहुत गाड़ियाँ होती है। देखो
तर पिल्लू सोनू ह्यांच्याबरोबर शर्यत लावून बसलेत. तर तुम्हाला पूर्ण इलाका बघायला भेटेल. किती सुंदर वाटतंय ना, पण ते नुसतं बघा.
ये मजा है पीछे देखकर, मतलब मुझे बड़ा है पीछे देखकर.
<laughs> सोनू कसा पळतोय बघा. अरे पप्पा आप तो म्हणजे तिला वाटतंय
तो ये देखो हमने सामान ले लिया यहाँ से, हम जाना तो बाहर से आते हैं और हम यहाँ पे जा रहे हैं सीधा घर।
ही कोण. ही बघा पिलूची शाळा सोनूची. आणि खूप म्हणजे मुलं पण रस्त्यानं खूप बरं वाटतं बरं का, साफसुथरं असतं.
देख सकते हैं
आर्मीचं जे पण असतं ना फौजचं, खूप साफसुथरे असते. तर जावई बापू खूप छान व्हिडिओ बनवतात. आज खूप रनिंग केलेली आहे तिघं पण. आणि आम्ही सर्वजण असे सायकल चालवत राहतो बघा, त्यामुळे सर्वांना येतं. आता गायूला पण आली, काय खरं नाही.
सकते हैं आधे रास्ते पे पहुंच चुके हैं।
गायू तर स्पीडमध्ये पळेल. हम्म जावई बापूंनी चालवत चालवत गाडी ही बनवलाय व्हिडिओ. पहिल्यांदा मी म्हणलं बनवलं तरच बरं आहे. मा मी काय प्रॉमिस कशाबद्दल तरी केला होता बरं का, त्यामुळे बनवलाय तुमच्यासाठी. ठीक आहे. तर बघा किती सुंदर इलाका वाटतोय ना. ह्याच्यात आमचे दहा वेळा फोन, खूप वेळा. काय करायचं. हे बघा किती सुंदर इलाका आहे. हे आपलं सगळं एक कॅन्टचाच एरिया आहे, हे सिव्हिल एरिया नाही. हे सगळं आपलेच कॅन्टचे. नाही तर दिल्लीमध्ये माहित आहे ना ट्रॉफिक कसली असती. हे सर्व आपलेच, बाहेरचं कुठलंही नाही, आपलं कॅन्टचाच एरिया आहे म्हणून आपण बिंदास फिरत असतो. तिथं कशाचीच भीती नसते आपल्याला. हे बघा हे सगळे संध्याकाळचे वॉकिंग करतात. ही एवढी मोठी हवे म्हणजे रोड दिसते ना, मेन रोड वगैरे.
अरे क्या पप्पा
सोनू बघा. तर एवढी मोठी म्हणजे खूप व्हान असते, पण आपलेच सगळे फौजी भाऊबंदच असतात. येणं जाणं हेच असतात.
अरे
नाहीतर तिथं कुणाचंच नाही. एक वेळ मी रात्री फिरायला गेली होती तिथं खूप घाबरलेलं. तर हीच असलीच रोड असते. खूप मोठे आहे इथलं, खूप मोठा एरिया आहे आपला. त्यामुळे ना पण साफसुथरं खूप असतं, एक मच्छर नसतं. तर चला गेटमध्ये घुसलेले आहेत सगळेच.
कारण गेले होते ना पुस्तकाला, पुस्तकं भेटले नाहीत, आलेत पण खूप गर्दी आहे आणि तीन चार दिवसांनी या म्हणून सांगितलेलं आहे.
कॉलोनी में आ गए हैं, तो अब थोड़ा दूरी है हमारे घर, तो चलते हैं।
पुस्तकं आणाय गेले होते सोनू पिलूला घेऊन जावई बापू, तर त्यांना पुस्तकं भेटली नाहीत. आणि आता बघू कधी भेटतेत, तुम्हाला लगेच लवकरच कळेल. कारण आता सोनूचे पुस्तकं, पिलूची पुस्तकं नवीन घ्या, आणि मी कधी जुनी घेत नाही, ठीक आहे, मी नवीनच घे घेत असते. कारण बायका इथं कढीपत्ता घेताना शेजारणीनं कढीपत्ता दे मागितलं ना, दोन दोन झाड आहेत तुम्हाला दाखवते, इतकी मोठी झाडं आहेत ना, फक्त कढीपत्ता त्याच्याकडून घेतला पुरणपोळीला, तिचं तोंड वाकडं झालं पूर्ण. खाली आहे, तुम्हाला दाखवेन. कोणाच्या घरी तर मी जात नाही, त्यामुळे ना मी कुणापाशी पुस्तक मागत नाही. आपली मागितली देऊन टाकलं मी तुमच्या जावाई बापूंनी, पहिलंच एक्झामच्या आधी विचारलेलं देऊन टाकलेलं आहे. तर सोनू पिलू आलेत लवकर फटाफट, आता शाळेला पुस्तकं घेतले की कवर चढवून आता शाळा लवकर चालू होणार आहे, त्यासाठी आज थकले बरं का मुलं. नाही थकत, त्यांना सवय लागलेली आहे अशी.
बहुत तेजी से हवा चल रही है, बहुत अच्छा लग रहा है हमें.
हम्म
ठंडी ठंडी हवा, कूल कूल हवा, बहुत अच्छा हवा.
हम्म
पापा पीछे ही है हमारे, जब देखा था वीडियो बना रहे.
सोनूला वाटतंय पप्पा मला पकडल.
देखो छोटे छोटे बच्चे भी खेल रहे हैं.
तर बघा मुलं खेळायला लागलेत.
पापा यहाँ तक आ ही गए हैं, चलो आगे चलते हैं. वो देखो हमारा होटल आ गया, होटल आ गया, हमारा होटल आ गया, चलो चलते हैं.
पिल्लू बघा किती स्पीडनं चाललेले. तर चला आपलं घर आले आणि भेटते लवकरच आपले पुस्तकं.
अच्छा अच्छा हाँ, देखो पहुंच गए और हमारा हो गया यहाँ, हो गया हमारा.
तुम्ही त्यात का नाही माझं फोन गाय थांबना, त्यात माझं फोन त्यांना व्हिडिओमध्ये डिस्टर्ब पण करत होतं. माझ्यावर पण गाईवर पण बोलत बोलत त्यांनी व्हिडिओ बनवलाय. तर कसा वाटला नक्की सांगा, ठीक आहे. तर भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद, काळजी घ्या.